नगर कल्याण रोडवर हॉटेल चालकास कोयत्यानं मारहाण करीत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. अहिल्यानगरमधील नगर कल्याण महामार्गावर नेप्ती शिवारात असलेल्या छत्रपती अभियांत्रिकी कॉलेजच्या गेटसमोर एक धक्कादायक घटना घडली आहे. रात्री हॉटेल बंद करून मित्राची कार देण्यासाठी चाललेल्या हॉटेल चालकाला महामार्गावर अडवत त्यास कोयत्यानं मारहाण करून कारच्या काचा फोडून नुकसान केल्याची तसेच कारमधील 15,000 रुपये बळजबरीनं घेऊन जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. सचिन जपकर असं जखमी हॉटेल चालकाचं नाव असून त्यांच्या फिर्यादीवरून राहुल ठाणगे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सचिन जपकर हे नगर कल्याण रोडवर असलेल्या त्यांच्या sai हॉटेल हे बंद करून त्यांचा मित्र बापू पुंड यांच्याकडे त्यांची हुंदाई कंपनीची कार देण्यासाठी चालले होते. छत्रपती अभियांत्रिकी कॉलेजच्या गेटसमोर आरोपी राहुल ठाणगे यानं दारूच्या नशेत त्याची मारुती स्विफ्ट कार ही जपकर यांच्या कारसमोर आडवी लावली आणि कारमधून कोयता काढला. तू लई माजलाय का, कॉलेजला असताना लई दादागिरी करत होता असं म्हणून शिवीगाळ करत फिर्यादीच्या हातावर कोयत्यानं वार केला. तर फिर्यादीकडे असलेल्या कारच्या काचा फोडत नुकसान केले आणि कारमधील 15,000 रुपये बळजबरीनं काढून घेतले. तर फिर्यादीला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय आणि फिर्यादीवरून पोलिसांनी राहुल ठाणगे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.